टी सिरीजची मोठी फिल्म आहे, ranbir kapoor हिरो आहे, संदीप रेड्डी डिरेक्ट करतायत, एक सीन करणार का? तर मी म्हटलं अरे एक सीनमध्ये काय म्हणजे मला काय फार इंटरेस्ट नाही, एक सीन असेल तर तू मला उगाच गळ नको घालूस, बघ दुसरा कोणीतरी. मग एक 2-3 वेळा त्याला नकार दिल्यावर तो मला म्हणाला की तुमचा नंबर शेअर करतो मी संदीप सरांबरोबर, चालेल का? त्यांनी परत फोन केला की संदीप सरांनी विनंती केली आहे की एक मीटिंग करूया का, तू एक मीटिंग करशील का, त्यांना स्वतः तुम्हाला नॅरेट करायचं आहे. त्याला माझ्याविषयी एवढं काहीतरी माहिती होतं किंवा जोगवासाठी नॅशनल अवॉर्ड विनिंग मी ॲक्टर आहे, बरा ॲक्टर आहे, हे त्याला माहिती होतं साऊथमधल्या एका डिरेक्टरला. ही एक कलाकार म्हणून सुखावणारी गोष्ट असते.
पुन्हा Animalवर येताना मला असं वाटतं की पहिल्यांदा नकार तू दर्शवल्यानंतर तुला का असं वाटलं किंवा संदीप रेड्डी वांगा हे प्रकरण काय?
हो. हां, म्हणजे मला काहीच माहीत नव्हतं ना. एक जनरल जितेंद्र भोसले त्याचा जो असिस्टंट आहे त्याचा फोन आला आणि म्हणाला की टी सिरीजची मोठी फिल्म आहे, ranbir kapoor हिरो आहे, संदीप रेड्डी डिरेक्ट करतायत, एक सीन करणार का? तर मी म्हटलं अरे एक सीनमध्ये काय म्हणजे मला काय फार इंटरेस्ट नाही, कारण की तसं सिलेक्टेड काम मी हिंदीमध्ये केलेलं आहे आणि एका पॉईंटला बरं काम मिळालं नाही म्हटल्यावर मी हिंदीतलं काम बंदसुद्धा केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल रिग्रेट्स नाही, कारण की उत्तम दर्जेदार काम मला मराठीमध्ये करायला मिळत होतं, त्यामुळे माझ्याकडे ऑप्शन होता. त्यामुळे मी म्हटलं अरे नको रे, एक सीन असेल तर तू मला उगाच गळ नको घालूस, बघ दुसरा कोणीतरी. मग एक 2-3 वेळा त्याला नकार दिल्यावर तो मला म्हणाला की तुमचा नंबर शेअर करतो मी संदीप सरांबरोबर, चालेल का? पण अनफॉर्च्युनेटली मी जिथं शूट करत होतो तिथं कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम होता, नंबर लागला नाही. तर त्यांनी परत फोन केला की संदीप सरांनी विनंती केली आहे की एक मीटिंग करूया का, तू एक मीटिंग करशील का, त्यांना स्वतः तुम्हाला नॅरेट करायचं आहे. तर मला पहिल्यांदा असं आलं की संदीप रेड्डी साऊथचा माणूस, फार हिंदीशी कनेक्ट नाही, तो एवढं उपेंद्र उपेंद्र का करतोय? पण मला अर्जुन रेड्डी प्रचंड आवडली होती फिल्म. म्हणजे माझ्या कॉलेजच्या दिवसात एका फिल्मनी मी प्रचंड भारावून गेलो होतो, ती फिल्म म्हणजे रामगोपाल वर्माची शिवा ओरिजिनल. आणि तो फर्स्ट टाइम फिल्म मेकर आहे ज्यांनी एक युथ वेगळ्याच पद्धतीत कन्सिव्ह केलेला आहे आणि टेक्निकली भयानक एक्झिक्यूट केली आहे. तर मला अर्जुन रेड्डी बघितल्यानंतर ह्या जनरेशनचा तो रामू वाटला, शिवावाला रामू.
करेक्ट.
तर मी म्हटलं की डिरेक्टर इंटरेस्टिंग आहे, आपण भेटायला जाऊया. तर तिथं गेल्यावर त्यांनी मलाच माझा एक फोटो दाखवला गुगलवरचा आणि सांगितलं मला फ्रेडी Upendra Limaye तुझा असा ह्या लुकमध्ये दिसतोय, मी तुझी फार कामं बघितलं नाही पण मला सरकार राजमधलं काम प्रचंड आवडलेलं आहे, आणखीन 1-2 कामं बघितलेली आहेत, मला खूप आवडेल तू काम केलंस तर. मला एक सुखद धक्का होता की त्याला माझ्याविषयी एवढं काहीतरी माहिती होतं किंवा जोगवासाठी नॅशनल अवॉर्ड विनिंग मी ॲक्टर आहे, बरा ॲक्टर आहे, हे त्याला माहिती होतं साऊथमधल्या एका डिरेक्टरला. ही एक कलाकार म्हणून सुखावणारी गोष्ट असते. तर मग त्याने नरेट जेव्हा केलं तेव्हा मी कन्व्हिन्स झालो, कारण की एडीने काही मला फक्त एक सीन नाही करणार का असं सांगितलं होतं की ज्याच्यात काहीच असं म्हणजे तुला ट्रिगर पॉईंट असा काहीच नव्हता. पण त्याने मला सांगितलं अशा अशा पद्धतीचं सगळं हे आहे, फिल्मविषयी फार बोलला नाही. आणि मग तो एक high voltage action sequence never before असा मी त्या फिल्ममध्ये करणार आहे आणि त्याचं निमित्त मात्र तू ठरशील. इंटरव्हल पॉईंट आहे, खूप महत्त्वाचा सेगमेंटला ते कॅरेक्टर येतं. आणि तो थोडासा मग त्यांनी कॅरेक्टरिस्टिक्स आणि ते सगळं नरेट केल्यावर मी म्हणलं this is something different, थोडंसं वेगळं आहे. तर मी म्हणलं की स्पेशल अपिअरन्स म्हणून करीन, तू इतकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये, तुला माहिती आहे सगळं अमित. त्यांनी इमिजिएटली म्हणजे त्यांनी इमिजिएटली म्हणलं स्पेशल अपिअरन्स काही प्रॉब्लेम नाही, पण तू करतोयस ना. आणि त्यांनी मी अशी काही कुठली अट घातली नव्हती, काही केलं नव्हतं. It was very friendly discussion. आणि ते मी पहिल्यांदा फिल्म बघितली तेव्हा आज खूप जण फोन करतात, अरे टायटल स्पेशल अपिअरन्स म्हणून तुझं एक वेगळं नाव येतं, ते बघून आम्हाला बरं वाटतं. पण he is a man of his words. तो मला म्हणाला होता आणि त्याने तो पाळला आणि मग पुढे ती मग भट्टी जमली आमची सगळी.
ॲब्सोल्युटली, शब्द पाळायला.